हॉटेल विवांतामधील इन्साईड स्टोरी, राड्याचा प्लॅन पावडर गँगचा. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. virar मधील हॉटेल विवांतामधील झालेल्या राड्याचे आता अंतरंग समोर येऊ लागलेले आहेत. राजकीय लाभासाठीच भाजपला हायजॅक करण्याचे नियोजन करण्यात आले. त्या नियोजनाचा भाग म्हणून हॉटेल विवांतामध्ये राडा झाला. पोलीस आणि प्रशासन भांबावलं, बघ्याच्या भूमिकेत राहिलं. यात भाजपचे राजकीय खच्चीकरण झालं आणि पावडर गँगचा कट यशस्वी झाला. या राड्यात पावडर गँगचा संबंध काय, घटनेचा नेमका तपशील पाहू. बहुजन विकास आघाडीला vasai आणि नालासोपारा या दोन विधानसभा मतदारसंघात प्रभाव सिद्ध करता येत नव्हता. प्रचाराचा कालावधी संपला. प्रचार शांततेत पार पडला. शेवटच्या काही तासात पक्षात आणि पक्षातील कार्यकर्त्यात उत्साह कसा निर्माण करायचा असा प्रश्न बहुजन विकास आघाडी समोर होता. अशावेळी हॉटेल विवांतामध्ये विनोद तावडे येणार आहेत, ते बैठक घेणार आहेत अशी माहिती बहुजन विकास आघाडीला मिळाली. वास्तविक विनोद तावडे येणार हे पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना संदेश पाठवून कळवण्यात आले. दोन्ही विधानसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते त्यासाठी हॉटेल विवांतामध्ये आले होते. कार्यकर्त्यांना आणण्यासाठी बसची व्यवस्था होती. यातून विनोद तावडे लपून छपून येणार होते असे नव्हते, हे चित्र आधी स्पष्ट होतं. विनोद तावडे हॉटेल विवांतामध्ये आले. आधी त्यांनी झोन प्रमुखांशी चर्चा केली. मतदानाच्या प्रक्रियेत काय तांत्रिक बाबी असतात त्यावर त्यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर त्यांनी हॉलमध्ये कार्यकर्त्यांशी संवाद साधला. हॉलमध्ये सभा सुरू असताना पोलिसांनी आक्षेप घेतला. त्यावर विनोद तावडे यांनी 10 मिनिटात सभा संपवतो असे सांगून विषय संपवला. सभा संपण्याआधीच क्षितिज ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली काही कार्यकर्त्यांची फौज हॉटेलमध्ये शिरली आणि राडा सुरू झाला. वास्तविक बहुजन विकास आघाडीचे नेते हितेंद्र ठाकूर, क्षितिज ठाकूर यांनी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना पोलिसांना बोलून त्यांनी कारवाईची प्रक्रिया करावी हे सांगणे अपेक्षित होते. परंतु क्षितिज ठाकूर यांनी आपले मूळ रूप त्या ठिकाणी प्रकट केले. क्षितिज ठाकूरांची भूमिका भाजपचे उमेदवार राजन नाईक यांना अपमानित करून भाजपच्या कार्यकर्त्यांचे मानसिक खच्चीकरण करण्याची होती. क्षितिज ठाकूर यांनी आधी विनोद तावडे यांना नियोजनपूर्वक कोंडवलं, त्यांचे मानसिक खच्चीकरण केले, त्यांना घाबरवले. नंतर भाजपच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना क्षितिज ठाकूरांच्या सोबत असलेल्या पावडर गँगमधील लोकांनी थेट गुंडगिरीचे प्रदर्शन करून मारहाण केली. मनवेलपाडा, फुलपाडा या ठिकाणी असलेली पावडर गँग सर्वश्रुत आहे. पोलिसांना या पावडर गँगचा संपूर्ण तपशील ज्ञात आहे.
vasai virar शहरात ड्रग्जचे जागोजागी अड्डे बनले आहेत. मनवेलपाडा, फुलपाडा येथील ड्रग्जच्या अड्ड्यांवर हजेरी लावणाऱ्यांना पावडर गँगचे सदस्य म्हणून ओळखले जाते. शिंदेच्या शिवसेनेचे तालुका प्रमुख सुदेश चौधरी, भाजपचे virar शहर अध्यक्ष नारायण मांजरेकर, भाजपचे युवा मोर्चा उपाध्यक्ष नितीन पवार, भाजपचे सरचिटणीस सुनील ठाकूर, भाजपचे कार्यकर्ता दीपू झा, भाजपचे युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष विनीत तिवारी यांना ठरवून शोधून शोधून क्षितीज ठाकूर यांच्या मागून फिरणाऱ्या पावडर गँगमधील लोकांनी मारहाण केली. राडा झाल्यानंतर भाजप योग्य प्रकारे या प्रकरणाचा खुलासाही करू शकली नाही, इतकी भाजप भांबावली होती. नारायण मांजरेकर यांना झालेल्या मारहाणीबद्दल भाजपने अद्याप फिर्याद नोंदवलेली नाही. तब्बल 4 तास क्षितीज ठाकूर यांच्याच नेतृत्वाखाली पावडर गँगच्या लोकांनी हॉटेल विवांतामध्ये आपल्या गुंडगिरीचे प्रदर्शन केले. पोलिसांनी क्षितीज ठाकूर यांना योग्य प्रकारे थांबवलं नाही. विनोद तावडे आणि हितेंद्र ठाकूर क्षितीज ठाकूर यांच्यात जिव्हाळ्याचे संबंध होते. विनोद तावडेंना दिल्लीत भेटल्यानंतर क्षितीज ठाकूर हे विनोद तावडेंचे चरण स्पर्श करून त्यांच्याबद्दलचा आदर व्यक्त करतात. त्यात क्षितीज ठाकूर यांनी हॉटेल विवांतामध्ये विनोद तावडेंना काका काका बोलून सोबतच्या सहकाऱ्यांच्या दहशतीच्या वातावरणात तावडेंना इतके घायाळ केले की तावडे भाजपच्या कार्यकर्त्यांना चुकीची गोष्ट सहन करू नका अशी साधी सूचनाही देऊ शकलेले नाही. विनोद तावडेंनी भूमिका घ्यायची आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी ठाकूरांच्या सोबत आलेल्या पावडर गँगला रोखायचे अशी परिस्थिती पुढे घडणार होती, परंतु तावडेंनीच कोणतीही भूमिका घेतली नाही. त्याचवेळी पोलीस प्रशासन बघ्याच्या भूमिकेत राहिले आणि त्याचाच फायदा घेऊन पावडर गँगच्या लोकांनी भाजप पैसे वाटत आहे असे चित्र माध्यमांसमोर उभे केले. माध्यमांना बातमी दाखवण्याची प्रचंड घाई होती. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना पैसे वाटपाची बातमी हवी होती, त्यामुळे माध्यमांनी फार खोलात न जाता भाजप पैसे वाटत आहे अशा आशयाची बातमी प्रसिद्ध केली. विनोद तावडेंना काका काका म्हणून त्यांचे चरण स्पर्श करणाऱ्या ठाकूरांनीच तावडेंची कोंडी केली, पुरती बदनामी केली. प्रचार करण्याचा कालावधी संपल्यानंतर त्या मतदारसंघात थांबण्याची, जाण्याची अनुमती नसताना सभा घेण्याचा विनोद तावडेंचा निर्णय चुकला. ठाकूरांबद्दलचा फाजील विश्वास विनोद तावडेंना हानिकारक ठरला.
विनोद तावडे यांनी ठाकूरांवर जो भरोसा केला तो भरोसा फाजील ठरला. त्या फाजील भरोशाची विनोद तावडेंना मोठी राजकीय किंमत मोजावी लागली. ठाकूरांची काही अडचण नाही, हितेंद्र ठाकूरांशी मी बोलेन, या फाजील अहंकारी विश्वासामुळे विनोद तावडेंचा घात झाला. विनोद तावडे एकटे पडले. मोठी बदनामी विनोद तावडेंना सहन करावी लागली. यावरील तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.